नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला कच्च्या आंब्याचा मुरंबा करून दाखविणार आहे आणि हा कच्चा आंबा राजापुरी आहे. आता हा कच्चा मी आंबा मी सोलून घेणार आहे. आता मी ह्याची साल सोलून घेते मी. तर मी आंबा छान सोलून घेतलेला आहे. आता मी छान किसून घेत आहे. तर हे बघा, मी छान किसून सुद्धा घेतलं कच्चा आंबा. आता तर मी इथे कच्च्या आंब्याचा किस किसून घेतला आहे, तो एका टोपात काढून घेतला आहे. हे बरोबर तीन वाट्या कच्च्या आंब्याचा किस आहे. तर आता तर ज्या वाटीच्या मापाने मी कैरीचा किस मापून घेतलेला आहे तीन वाटी, त्याच त्याच वाटीच्या मापाने मी तीन वाटी साखर घालणार आहे. आता मी एक वाटी साखर घातलेली आहे. आता मी दुसरी वाटी साखर घातलेली आहे. आता आणि आता तिसरी वाटी साखर घातलेली आहे. तीन वाटी किसला तीन वाटी साखर घातलेली आहे, म्हणजे तीन वाटी कैरीच्या किसामध्ये तीन वाटी बरोबर साखर घातलेली आहे. आता आता याच्यामध्ये मी पाच लवंगा घालत आहे. आणि आता आणि आता मी हा टोप गॅसवर ठेवते. तर टोप गॅसवर ठेवलेला आहे. आता मिश्रण पहिल्यांदा व्यवस्थित एकजीव करून घेते. व्यवस्थित व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे आणि एक तरी पाक होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. तर एक तरी पाक होईपर्यंत थांबायचं आहे आपण. तर साखर बघा पूर्णपणे विरघळली गेलेली आहे. आता एक तरी पाक होईपर्यंत थांबायचं आहे आपण. तर हे बघा, बरोबर पंधरा मिनटं झालेले आहेत आणि एक तरी पाक झालेला आहे. बघा, मस्त एक तरी पाक छान झालेला आहे. हे बघा, मस्त असा एक तरी पाक छान झालेला आहे. छानपैकी असा मस्त एक तरी पाक झालेला आहे. आता आपण वेलची पावडर अर्धा चमचा घालणार आहोत आणि मिश्रण असं एकजीव करून घेणार आहोत आणि गॅस काढणार आहोत. आपला कैरीचा मुरंबा झालेला आहे. तर अशा पद्धतीने कैरीचा मुरंबा केला जातो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.